खायला इथं दोनशे तीस रुपयाला अनलिमिटेड ढवरा जेवण आहे. त्यातली त्यात इथं दिवसात दहा बारा बोकडं खसकी देत. खायला इतकं ताजं मटण मिळतं म्हणल्या तुम्ही म्हणता असेल हॉटेल नेमकं कुठे आहे? सगळं सांगतो, पूर्ण व्हिडिओ बघा. हे पण असं कसं पहिल्यापासून बघा ना. तर भावांनो राम राम. सकाळी ठरल्याप्रमाणे आम्ही निघालो बीड मध्ये हॉटेल मासोळीला. आता तुम्हाला तर माहिती आहे, कुठं जायचं म्हणले आपण एकटे जात नसतो, एक जण जोडीदार टाकला आणि निघालो बीडाला. डायरेक्ट बीड मध्ये आलो तर छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून डायरेक्ट बार्शी नाक्याला. हीच पाटी बघत बघत डायरेक्ट हॉटेल मासोळीला गेलो. हा हेच ते हॉटेल आहे, दोनशे तीस रुपयाला इथं अनलिमिटेड ढवरा जेवण आहे. चला आता तुम्हाला इथं कोणत्या कोणत्या थाळ्यात ते पण सांगतो. तिथे गेले गेले हॉटेल मालकाची गाठ घेतली. हा हेच ते हॉटेलचे मालक आहे. बरं, ज्या मित्राकडून तुम्हाला पार्टी येणार आहे त्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. त्यात पुन्हा डायरेक्ट तुम्हाला चुलीवरचं ढवारा जेवण मिळणार आहे. त्यातली त्यात ताज्या बोकडाचं ताजं जेवण. मग वाट कसली बघता, नक्की हॉटेलला भेट द्या. त्यात पुन्हा स्पेशल फॅमिलीसाठी भारी सोय केलेली आहे. त्यात पुन्हा इथली गर्दी पाहिली ना, डोळे गारगारच बिंगत बरं का. इथली जेवणाची क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे. दोनशे तीस रुपयामध्ये किती रेटून खा. इथलं जेवण केल्यास ना डोकं तरतडच करतोय बरं का, फिलिंग डायरेक्ट ढगातच. त्यात पुन्हा मालक कस्टमरला काहीच कमी पडून देत नाही, स्वतः पण राबतो राव मालक. नात करते का यावाच लागेल विषय कसा टॉपचा. क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर, नात खुळा. बरं, तुमच्या मित्रांना इथं आणून एकदा खुश करा. त्यातली त्यात हॉटेलचा मालक भलता दिलदार आहे.